Goggle थोडा वाकडा आहे का पाहू शकता. तर याला आपण थोडं, कारण आता ब्ल्यू कोटिंग रेग्युलर झाली आहे, तर आपण आता गोल्डन कोटिंग करणार आहोत, गोल्डन. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या कोटिंगमध्ये ग्लास करणार आहोत वेगवेगळ्या. तर नमस्कार मित्रांनो, तर ओमी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण जाणार आहोत, एक नाही दोन नाही तीन गॉगल घेतलेत, दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे असणार आहेत. तर मग चला तर मग. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे सोमवार. तर मित्रांनो, तर आज आपण जाणार आहोत आपला गॉगल, हे जे आपण तुटलेला गॉगल होता याला फेविक्विक लावून आपण कसं तरी घातला होता. तर आता आपण नवीन गॉगल घेतला आहे, तुम्हाला दाखवतो.
नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
गॉगल दाखव.
गजब बेइज्जती है।
तर मित्रांनो, हा गॉगल आपण घेतलेला आहे, ठॅन.
हो बेटा.
हा गॉगल घेतलेला आहे बघा. तर आता हे ग्लास आहेत ना, हे जे कलरचे आहेत, आता आपल्याला व्हाईट टाकायचे आहेत, तर आपण व्हाईट टाकून ग्लास घेऊया. त्यानंतर तर मित्रांनो, आपण आता फायनली दुकानात आलेलो आहोत चष्मा घेण्यासाठी. आपण एक नाही दोन नाही तीन गॉगल घेतलेत,
अच्छा.
दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे असणार आहेत. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या कोटिंगमध्ये ग्लास करणार आहोत, वेगवेगळे म्हणजे गोल्डन कोटिंग करणार आहोत. कारण आता हे ब्ल्यू कोटिंग रेग्युलर झाली आहे, तर आपण आता गोल्डन कोटिंग करणार आहोत. गोल्डन थोडं खर्च करणार आहोत, ठीक आहे. नाही नाही केला तर करायचंच नाही, केला तर मग चांगलाच करायचा. तर गोल्डन कोटिंग एकदम असा स्पेशल गॉगल असणार आहे, इम्पॉर्टंट. तर आपण शंभर टक्के चॅनलवर नवीन असेल तर फॉलो करा, आवडेल शंभर टक्के. आता हे आता हे गॉगल थोडा वाकडा आहे का पाहू शकता. तर याला आपण थोडं छान प्रकारे नवीन गॉगल घेतलेले आहेत, तर पाहू शकता कशा प्रकारे आहेत. मित्रांनो, हा एक, हा दोन आणि हा तीन, म्हणजे हा आपला डेली यूजसाठी असणार आहे व्हाईट. त्यानंतर हा आणि हा थोडा कार्यक्रमामध्ये वगैरे. आता जो सेकंड व्हिडिओ येईल ते नवीन गॉगलवरच येईल आता. तर thank you so much, bye.